नमस्कार, आर पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज हिरवा वाटाणा आणि बटाट्यापासून एकदम छान चवदार अशी भाजी बनवणार आहे. तर यासाठी इथे कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घ्यायची बारीक कट करून. तर सुरुवातीला कोथिंबीर धुतलेली आहे आणि नंतर कट करायची. हिरवी मिरची पण घेतलेली आहे एक, त्यामुळे छान चव येते भाजीला. आता इथं कोथिंबीर एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे, धुतलेली असल्यामुळे थोडेसे हाताला चिटकत आहे. आता टोमॅटो घेतलेलं आहे अर्ध. आता ह्याच्यातलं बी टाकून द्यायचे कारण जास्त आंबूस भाजी लागते यासाठी. आता टोमॅटो पण एकदम बारीक कट केले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला तयार करायचा आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता ह्याच्यात दोन चमचे खोबरं खिसलेलं टाकलेलं आहे, कोथिंबीर, लसणाच्या दोन चार पाकळ्या, अद्रक टाकली. तर एकदम बारीक पेस्ट करायची. तर हिरव्या मिरच्या टाकायच्या राहिल्या होत्या, ते पण बारीक करून घेतल्या. आता इथे बटाटे घेतलेले आहे, तर एकच बटाटा घेतलेला आहे मोठं. एवढी भाजी बस होते आमच्या घरातल्या सर्वांसाठी. तर आता मी चौघांसाठी ही भाजी बनवणार आहे, तर एवढी बस होते. आता फोडी बनवून घेतल्यात, गॅसवर कढई ठेवली फोडणीसाठी. आता सुरुवातीला मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे. आता ही कढई जास्तच तापते, त्यामुळे मी थोडासा गॅस बंद केला आहे. आता वाटलेला मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे, नंतर टाकायचा आहे. सुरुवातीला कांदा तळून घ्यायचा आहे आणि नंतर वाटलेला मसाला टाकायचा आहे. आता सोनेरी रंगामध्ये कांदा तळलेला आहे. आता याच्यामध्ये लगेच आता वाटलेला ही मसाला टाकून घ्यायचा आहे आणि छान असं तळून घ्यायचं आहे. आता याला तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचे आणि याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे. आता इथे अर्ध कट केलेलं टोमॅटो टाकले, मध्यम आकाराच्या फोडी बनवल्यात. आता इथं हे मसाला पण छान तळलेला आहे आणि तेल पण सुटत आहे. आता याच्यात बाकीचं राहिलेलं साहित्य टाकून घ्यायचे. करपू नये म्हणून चमच्याने मी सारखं हलवत मसाला भाजून घेत आहे. बेडगी मिर्च पावडर एक चमचा टाकायचे, घरगुती काळा तिखट, लाल तिखट घरगुती टाकायचे, गरम मसाला, धने जिरे पावडर टाकायचे.
आता हिरवे वाटाणे टाकायचे, तुम्हाला जास्त आवडत असतील तर जास्त पण टाकले तर चालते. आता मी इथं अर्धी वाटी हिरवे वाटाणे टाकले आणि आता ही बटाट्याच्या फोडी टाकून तेलामध्ये छान असं परतून घ्यायचे. तर ही भाजी एकदम छान चवदार लागलेली आहे. अशा पद्धतीने एकदा नक्की बनवा. आता याच्यात गरम मसाला टाकायचा राहिला होता, ती टाकलाय. चिमूटभर हळद टाकायची, त्यामुळे भाजीला एकदम छान रंग येतो आणि चव पण लागते. आता फोडीमध्ये छान असा मसाला मिक्स झालेला आहे. आता याच्यात बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, ते टाकून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकत भाजी शिजवून घ्यायची, कारण कच्चं बटाटा वापरलेला आहे मी इथं. पोह्याचे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचे आणि लगेच आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घेतलं होतं, ते टाकून घेतलं याच्यामध्ये. गॅस कमीच ठेवायचा आणि छान असं मध्यम गॅसवर शिजवून घ्यायच्यात हे वाटाणे आणि फोडी. आता इथं भाजी एकदम छान अशी तयार झालेली आहे, बघू शकता. तर तुम्हाला जेवढं रस्सा करायचा तेवढं गरम पाणी टाकून घ्यायचे. आता ही भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. एकदम छान चवदार आणि ग्रेव्हीदार अशी भाजी तयार झाली. माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.